हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना साहित्य बघून तुम्हाला समजलं असेल की हे कशासाठी साहित्य मी प्लेटमध्ये काढलेलं आहे. सोबतच इकडे डाळ घेतलेली आहे कुकरमध्ये आणि हातामध्ये आहे ती चिंच. थोडी जुनी झाली त्याच्यामुळे काळपट रंग त्याचा आलेला आहे, नाहीतर ती व्यवस्थितच आहे. किडे वगैरे किंवा कुठलाही प्रकारचे त्याला अळी वगैरे लागलेली नाही आहे. चेक करून घेतलं कारण ती बरेच जुनी झालेली आहे आणि चिंच कशी जास्त दिवस टिकते त्याच्यामुळे ती डब्यात आहे तशी आहे. आणि इडली वगैरे बनवते किंवा मग देव स्वच्छ करायचं काम पडते ना तेव्हा मग मी यूज करते. तर इडली सांबारचं कुकर लावून घेतलं आणि इडल्यासुद्धा एक पात्र लावून घेतलं आणि नंतर cleaning करायला घेतली, कारण मी आली गाडी चालवून आणि मग मुलांना लागलेल्या होत्या भुका. त्यांना जर भुका लागल्या की मग तो घरामध्ये असणारा आरडा ओरड आणि अहो पण बघू शकता रिदूला घेऊन आलेले आहे, झालं का म्हणून बघायसाठी. पण इडलीचं थंड व्हायचं होतं त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलेली आहे. आणि टायटल बघून थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की व्हिडिओ तर रुटीनचा आहे आणि ताई का बरं बोलत नाही आहे. तर आता मी त्या महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलते की आपण जीवनात प्रगती कशी करायची, काटकसर कसं करायचं. बरेचसे व्हिडिओ दिलेले आहे मी बचतीबद्दल किंवा मग माझ्या घर खर्चाबद्दल, त्याला खूप साऱ्या ताईंनी दादांनी प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. तर ताईंनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काटकसर करणं हे नुसतं महिलेच्या हातात नसून आपल्या दोघांच्याही हातात असायला पाहिजे. जरी दोघातून एक जरी जास्त खर्चिक असेल पण एकाने तरी पाय मागे घेऊन खरंच आपली जी काही काटकसर आहे, बचत आहे ती करायला पाहिजे. तेव्हाच कुठे आपली प्रगती ही सुरळीत चालते, एकदम सक्सेसफुली. जो आपण रूट निवडतो, जो आपण मार्ग निवडतो त्या मार्गावर आपण सक्सेसफुली चढत जातो. असं नाही की आजच विचार केला आणि उद्याच आपल्याला त्या गोष्टी मिळते, असं कधीच घडत नाही. संयम ठेवावा लागतो, वेळ ही सगळ्यांचीच बदलत असते. तर जेव्हा काही आपल्याला काटकसर करायचं असते तर प्रत्येक वेळेस ना आपलं नियोजन हे करून ठेवायला पाहिजे. जसं आम्हाला अठरा हजार मिळायचे, आमचे पाच हजार साईडला राहायचे, तेव्हा तर एकही रुपया शिल्लक राहत नव्हता. कारण लगेचच Smitu झाला आणि मग एक दोन हजार रुपये असं बाजूला काढून ठेवावं लागत होते. पाच हजार प्लस दोन हजार असे जर गेले, सात हजार असेच चालले जायचे.
दोन हजार रुपये इकडे तिकडे जाण्या येण्याच्या खर्चामध्ये जायचे, कारण परत मला सतत सतत माहेरी जावं लागत होतं. दादा तिथे नाही राहायचे, बा बाहेरगावी जेव्हा ड्युटीवर वगैरे जायचे, एस आर पी एफ म्हटलं ना तर ड्युट्या ह्या बाहेर वगैरे जास्त असायच्या आणि नसले तरी पण आपल्याला घर खर्चासाठी दोन हजार हे लागायचे. शिवाय मग आपला किराणा झाला, भाजीपाला झाला, खाणं पिणं सगळ्या गोष्टी इतका टोटल जर काढायला गेलं ना तर एकही रुपया इन्व्हेस्ट करण्यासाठी काहीच नव्हतं. फक्त दादांची एक पी एल आय होती. जेव्हा आमचा Smitu एक वर्षाचा झाला तेव्हा मग आम्ही नियोजन केलं. त्याचा जो चार्ट आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये लावेल की कसं कसं काय केलं म्हणून, किंवा मग एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर तुम्ही कमेंट करून मला आठवण द्या की ताई तुम्ही म्हटलं तसं मला सांगा, आम्हाला सजेस्ट करा, तर मी नक्की सजेस्ट करेन. कारण डिस्क्रिप्शनमध्ये लावायचं ना मी विसरून जाते आणि डिस्क्रिप्शनमध्ये लावायसाठी ना तो व्हिडिओ कुठे आहे हा सुद्धा शोधावा लागतो. आणि मग जेव्हा आपल्या कामाचं रुटीन चालू होते ना तेव्हा मी त्या सगळ्या गोष्टी विसरून जाते. तर तर ना दुसरा पॉईंट म्हणजे आपण किती वस्तू घरात घेतो, गरजेची आहे की नाही आहे, ह्या गोष्टीचासुद्धा तेवढाच विचार हा करायला पाहिजे. ह्या जेवढ्या साध्या साध्या गोष्टी आहे ना, जेवढं आपण डोक्यात घेऊ तेवढं आपल्यासाठी सोयीस्कर ठरते. कारण जी वस्तू आपल्याला योग्य आहे तीच घेतली पाहिजे. जर त्या गोष्टीचा वापरच नसेल तर घेऊन नुसतं खोक्यात ठेवून आपण त्या वस्तूचं करायचं तरी काय, हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर ती वस्तू आपण जेव्हा घरामध्ये घेतो तर आपल्या पूर्ण बजेटचं जे आहे अप डाऊन होऊन जाते. म्हणजे पूर्ण जे काही आहे ना आपल्या पैशाचं पूर्णपणे तालमेल जो आहे तो बिघडून जातो. आणि आपलं जे काही आपलं स्वप्न आहे इन्व्हेस्ट करायचं की मला एवढ्या दहा हजारातून एवढे दोन तीन हजार वाचवायचे आहे, ते मग शिल्लक राहत नाही. असं करता करता वेळही निघून जाते आणि मग आपला विचार करण्याची वृत्ती जी आहे तीसुद्धा चेंज होते. कारण जेव्हा आपलं आपण ठरवतो आणि त्या गोष्टी घडत नाही तेव्हा मग काहीतरी आपण जरी तीन हजार वाचवायचं ठरवलं असेल तरी त्याच्यातून हजार का होईना ते वाचले पाहिजे असं आपलं एक ठरलं असायला पाहिजे. आणि त्या हजार तीन हजाराच्या बदली हजारसुद्धा वाचत नसेल, एक महिना जातो, दोन महिना जातो, तीन महिने जाते, तीन चान्समध्ये माणूस हा आऊट होऊन जातो. मग आपली विचार करण्याची वृत्ती जी आहे ती खरोखर चेंज होते आणि आपण मग त्या गोष्टीचा विचार करणं टाळतो. त्याच्यामुळे आज जेव्हा तुम्ही सुरुवात करताना पाचशे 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 अशा क्वांटिटीमध्ये काढा. एकचदा इकट्ठा जर काढत असेल तर मग आपल्यालाही ते पूर्ण मॅनेज करायला कठीण जाते. ह्या ज्या काही साध्यासुध्या गोष्टी आहे ना ह्या खूप मौल्यवान ठरते आपल्या आयुष्यात आपल्याला काटकसर करून प्रगती करायसाठी. तिसरी गोष्ट म्हणजे आपण जर एखादं हायफाय कपडे घेत आहोत तर त्या कपड्यांची क्वालिटीसुद्धा आपण चेक करून घेतली पाहिजे की ती किती टाईम चालेल आपल्याला, किती दिवस आपण त्याला यूज करू शकतो. आता जसं फॅशन सेन्सनुसार आपल्याला सगळ्याच गोष्टी पाहिजे असते, आज कुणाच्या अंगावर जर तसा कपडा दिसला तर आपल्यालाही वाटते की नाही, तो घ्यावा, जरूर घ्यावा, कारण परिवर्तन हा नियम जगाचा नियम आहे. खरंच आपल्याला परिवर्तन करायला पाहिजे, कारण जर आपल्या आजी आई साडी घालत होती, आपण त्या गोष्टी नाही करत. आपल्याला ड्रेसेस आवडते, प्लाझो, जीन्स ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवडते, त्या गोष्टी करायला पाहिजे. पण त्यातही आपण पैसे वाचवून सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या गोष्टी आपल्याला घ्यायला पाहिजे की खरंच या गोष्टीची आपल्याला आवश्यकता आहे का. आपल्याजवळ जर चार गोष्टी असेल, चार कपडे असेल तर पाचव्या गोष्टीचा विचारच करू नये, मी तरी म्हणते. आणि मीही त्या गोष्टी फॉलो करते, तेव्हाच कुठं आज आमचं भरपूर काही जमा झालेलं आहे. सगळ्या गोष्टीतून ह्या गोष्टी आपण खरंच काटकसर करणं गरजेचं आहे. सोबतच मी नाही तर तुमचे दादासुद्धा ह्या गोष्टी खूप काटकसरीने करतात, खूप गोष्टीचा विचार करते. शेवटी जीवन आहे, आपण कमवतो इथे इथे सोडून जाणार, तरी पण आपल्याला ह्या गोष्टी अंगवळणी लावणं गरजेचं आहे. तेव्हाच कुठे आपल्या मुलांचं आपलं जे काही लाईफ आहे ते आपण सिक्युअर करू शकतो, एकदम त्यांना हॅपीली लाईफस्टाईल जी आहे ती देऊ शकतो. आपण जेवढं स्ट्रगल करत आहोत तेवढे ते नाही करू शकत किंवा करूही शकेल. एवढंही मुलांसाठी कमवून ठेवणं गरजेचं नाही आहे की त्यांना काहीच कमवायची गरज पडणार नाही, पण एवढं मात्र गरजेचं आहे की आपण जसं स्ट्रगल केलं की शून्यातून आपण एवढं निर्माण केलं, तेही आपल्या मुलांना तेवढं नाही ठेवायचं, कारण प्रत्येकाला त्या गोष्टी जमत नाही. जसं दादांना जमलं किंवा मग अजून कोणते बघणारे ते दादा वगैरे असेल किंवा कुठल्याही ताईंच्या घरी हा प्रकार असेल की शून्यातून विश्व निर्माण केलं, पण प्रत्येकाला त्या गोष्टी ज जमत नाही. खूप सारा जुळवाजुळव करावं लागते, खूप साऱ्या गोष्टींना मात करावा लागतो, खूप साऱ्या अडचणीतून समोर जावे लागते, खूप साऱ्या गोष्टी ॲडजस्ट करावे लागते, तेव्हा कुठं आपण कुठल्याही गोष्टीला सामोरे जातो. आणि मी जे काही इथे बोलत आहे ना, तर मीही ह्या गोष्टी प्रत्यक्षात अनुभवल्या आहे. जेव्हा नवऱ्याच्या घरी आपण लग्न करून येतो ना, तेव्हा आपण आईवडिलांच्या घरी आपल्याला वडील जे आहेत ते अजिबात धक्कासुद्धा लागू देत नाही, शिवाय नवरासुद्धा आपल्याला धक्का लागू देत नाही. पण संसार हा दोघांचा जेव्हा चालू होतो ना, तेव्हा आपल्याला आपोआपच ह्या गोष्टी समजायला लागते आणि आपोआपच आपल्याला ह्या गोष्टीमध्ये घुसतो आपण की आपल्याला काय करायचं, कसं वाचवायचं किंवा आपलं जी लाईफस्टाईल आहे ते सुरळीत कसं चालेल. तर याच होत्या छोट्या छोट्या अशा तीन गोष्टी ज्या की आपल्या आयुष्याला खूप सुखी, समाधानी आणि आनंदी बनवू शकते किंवा मग आपल्याला प्रगती, आपली जी काही प्रगती आहे ती करू शकते. पैसाच ह्या गोष्टी सर्वस्व नसते, पण पैसा असताना त्या गोष्टीची काटकसर करणं ह्यासुद्धा गोष्टी खूप आणि खूप महत्त्वाच्या ठरते. तर इथे आम्ही बनवलेली डाळ जी आहे ती परिपूर्ण वाळली, छान झाली. टप्प्याटप्प्यात त्याला सगळं मी शेअर केलं व्लॉग्स थ्रू, ज्या रेग्युलर बघत असेल त्यांना समजलं असेल. आणि हा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा उद्याच्या छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.